मोहोळ शहरातील प्रभाग क्रमांक नऊ येथे नगरसेविका सीमा पाटील यांच्या प्रयत्नातून आरो प्लांटचा लोकार्पण सोहळा संपन्न. शिवसेना ठाकरे गटाचे नेते तथा सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष दीपक गायकवाड यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून नगरसेविका सीमा पाटील यांच्या प्रयत्नातून बुधवारी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास प्रभाग क्रमांक नऊ येथे आरो प्लांटचे उद्घाटन दीपक गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. सोलापुरातील श्री बालाजी अमाइन्स लिमिटेड कंपनीकडे मोहोळच्या माजी सरपंच तथा शिवसेना ठाकरे गटाच्या नगरसेविका सीमा पाटील यांनी सतत पाठपुरावा करून कंपनीकडून पूर्वीचा प्रभाग क्रमांक चौदा व पंधरा, आताचा प्रभाग क्रमांक नऊ येथील क्रांतीनगर, समर्थनगर भागातील सुमारे पाचशे कुटुंबांना आरो प्लांट वॉटर प्युरिफायर बसवले. येथील नागरिकांना चोवीस तास शुद्ध पाणी पुरवठा व्हावा या हेतूने शिवसेना नेते दीपक गायकवाड यांच्या हस्ते या आरो प्लांटचे उद्घाटन करून पाण्याचा लोकार्पण सोहळा करण्यात आला. या फिल्टर प्लांटची क्षमता ताशी पाचशे लिटर असणार आहे. दिवसभरामध्ये पाचशे कुटुंब या शुद्ध पाण्याचा वापर करू शकतात. या कार्यक्रमाला नगरसेविका सीमा पाटील, उद्योजक नाना डोके, सामाजिक कार्यकर्ते अजय भोसले, महादेव डोके, शिवरत्न गायकवाड, राजरत्न गायकवाड, संतोष माळी, रत्नाकर डोके, सदाशिव हनुमाने, विजय गायकवाड, राजू महामुनी, रमेश काकडे, पप्पू कोळी, महिला आघाडीच्या शहर प्रमुख प्रज्ञा माळी, शाखा प्रमुख सुवर्णा पवार यांच्यासह क्रांतीनगर येथील महिला आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.